नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने भाजीपाला शेती करत असो किंवा शेती करताना जे आपणाला प्रामुख्याने समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये रसशोषक किडे असतील, की त्यामध्ये पांढरी माशी असेल, मावा असेल, ॲफिड्स असतील किंवा जॅसिस जॅसिड्स असतील, याच्यामध्ये आपणाला जे भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगे असेल किंवा वेलवर्गीय पिकामध्ये काकडी, दोडका, कारलं याच्यामध्ये जे आपणाला सुरुवातीपासून जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये पांढरी माशी, की ज्यामुळे आपणाला आपल्या प्लॉटची ग्रोथ व्यवस्थित न होणे, प्लॉट सुरुवातीपासूनच कमकुवत राहणे किंवा व्हायरसवर जाणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यावर आपण मार्केटमध्ये जे अवेलेबल आहेत की ज्याच्यामधील आपण पांढरी माशी किंवा रसशोषक किडींसाठी कोणतं बेस्ट औषध वापरू शकतो, तसेच त्याचं वापरण्याचं प्रमाण, त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये आपणाला कोणता केमिकल घटक हा आढळून येतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला जे आपणाला सिंजेंटा कंपनीचं pegasus हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे की ज्याच्यामध्ये आपणाला डायफेन्थ्युरॉन हा पन्नास टक्के डब्ल्यू पी म्हणजे वेटेबल पावडर या फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. हे आपणाला प्रामुख्याने पांढरी माशी तसेच तुडतुडे याच्यावर चांगलं नियंत्रण मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. याचं वापरण्याचं प्रमाण जी पंचवीस ग्रॅमचे आपणाला पाऊच पाहायला मिळतो त्याच्यामध्ये आपण तीस लिटर पाणी करू शकतो किंवा जास्त प्रादुर्भाव जर असेल तर आपण पंचवीस लिटर पाण्यासाठी प म्हणजे तीस लिटर पाण्यासाठी आपण पंचवीस ग्रॅम याच्या पाऊचचा वापर हा करू शकतो. तसेच दुसरं जे आपणाला बी एस एफ कंपनीचं sefina हे पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला ॲफिडोपायरोप्रिन हा आपणाला पाच टक्के पाहायला मिळतो. याचासुद्धा वापर आपण प्रामुख्याने पांढरी माशी, तुडतुडे तसेच जे ॲफिड्स असतील, जॅसिड्स असतील याच्या नियंत्रणासाठी आपण करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण हे आपणाला चाळीस मिली प्रतिपंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच आपणाला जे टाटा कंपनीचं माणिक हे पाहायला मिळतं किंवा धानुका कंपनीचं आपणाला धनप्रीत या नावानं मार्केटमध्ये अवेलेबल आहे की ज्याच्यामध्ये आपणाला ॲसिटामाप्रिड हा आपणाला वीस टक्के एस पी फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. हे सुद्धा आपणाला प्रामुख्याने पांढरी माशी, तुडतुडे तसेच त्याच पद्धतीने ज्या रसशोषक किडे आहेत त्याच्यावर आपणाला चांगलं कंट्रोल मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. याचंसुद्धा वापरण्याचं प्रमाण हे आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आपणाला टाटा माणिकचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने जे आपणाला pegasus पाहायला मिळालं, sefina असेल किंवा टाटाचं माणिक असेल, त्याचबरोबर आपण याच्यासोबतच आदामा कंपनीचं takaf याचासुद्धा वापर करू शकतो की ज्याच्यामध्ये आपणाला डायफेन्थ्युरॉन हा सत्तेचाळीस टक्के व बायफेन्थ्रिन हा आपणाला चार टक्के एस सी म्हणजे सस्पेन्शन कन्सन्ट्रेटेड या फॉर्म्युलेशनमध्ये आपणाला सेफी takaf हे पाहायला मिळतं. याचंसुद्धा वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दीड एम एलपर्यंत आपण भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगी असेल, मिरची असेल याच्यामध्ये वापर करू शकतो. याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने जे आपणाला sefina किंवा takaf पाहायला मिळतं याच्यामध्ये आपणाला ट्रान्सलेमिनार ॲक्शन, त्याचबरोबर आपणाला ट्रान्सलेमिनार ॲक्शन असल्यामुळे जी पांढरी माशी पानाच्या उलट्या साईडला किंवा मागच्या साईडला जी पाहायला मिळते त्याच्यावर तुम्हाला चांगलं कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. आपण जी पांढरी माशीचा कंट्रोल करत आहे किंवा पांढरी माशीचा आपणाला नियंत्रण मिळवायचं आहे त्यावेळी जो स्प्रे करणार आहे त्या कीटकनाशकामध्ये आपणाला प्रामुख्याने प्रतिपंपासाठी आपणाला पाच ते दहा ग्रॅमपर्यंत गूळ टाकायचा आहे की ज्यामुळे त्या गुळाच्या वासामुळे आपणाला पांढरी माशी ही आकर्षली जाते व त्याच्यावर आपणाला चांगल्या प्रकारे कंट्रोल असेल किंवा नियंत्रण मिळालेलं पाहायला मिळतं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.